News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
Ahmednagar शहरात महंत रामगिरी महाराज यांना पाठिंब्यासाठी समर्थन रॅली एक सप्टेंबर रोजी होणार रॅली. नगर शहर सकल हिंदू समाजाच्या वतीने महंत रामगिरी महाराज यांना पाठिंबा देण्यासाठी समर्थन रॅली आणि बांगलादेशमधील हिंदूंवर अत्याचाराच्या विरोधात निषेध सभेचे आयोजन करण्यात आले आहे. सदरची रॅली दिनांक एक सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज स्मारक माळीवाडा येथून सुरुवात होणार आहे. तर सांगता सभा दिल्ली गेट वेस या ठिकाणी पार पडणार आहे. नगर शहरातील सर्व हिंदू समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.